एकनाथ खडसेंच्या घरातून सीडी चोरीला गेलेली आहे. नियोजन करून चोरी झाली आहे. रस्त्यावरील पथदिवे बंद करून चोरी करण्यात आल्याचा आरोप एकनाथ खडसेंनी केला आहे. महत्त्वाची माहिती असलेला पेनड्राईव्ह सुद्धा चोरीला गेला आहे. काल एकनाथ खडसेंच्या Jalgaon आतील घरी चोरी झाली होती, परवाही चोरी झाली होती आणि त्यामध्ये सीडी आणि पेनड्राईव्ह चोरीला गेल्याची माहिती एकनाथ खडसेंनी दिली.
सीडी होत्या, त्या सीडीपैकी एकही सीडी त्यांनी इथं ठेवलेली नाही आहे. त्या सगळ्याच्या सगळ्या सीडी इथून त्यांनी घेऊन गेलेले आहे. आणि काही सीडी ज्या आहेत उरलेल्या आहेत, काही सीडी उरलेल्या आहेत त्या अर्ध्या निम्म्या सीड्या आहेत आणि निम्म्या सीड्या गायब आहेत याच्या माध्यमातून. तर ह्या ज्या निम्म्या सीडी होत्या ह्या एका को-, कोनाड्यामध्ये ठेवलेल्या होत्या, कोपऱ्यामध्ये सुरक्षित. त्या जेवढ्या सीडी आहेत तेवढ्या त्या ठिकाणी राहिलेल्या दिसत आहेत. नाही, आता सीडीच्या संदर्भात तर मी तुम्हाला फार माहिती देऊ शकत नाही, बऱ्याचशा गोपनीय आहे.
सीडीमध्ये नेमकं काय?